उरकते का खुरपणी?
मग उरकती.
उरकती ना? <laughs> अगं बाय, ही तर लाजती काय?
टाटा कर
<laughs> एवढं काय लाजती?
अश्विनी, टाटा कर मावशीला.
हा तर ती एक टाटा करती.
माय अश्विनी इकडं जा की.
इकडे बघ की.
नको.
अगे युट्यूबला टाकते.
लय करत जर जा की.
हा टक टक ती करती टाटा, तसा कर.
हा टाटा कर. तिथं ती पायल करत रे तिथं.
अगं ती पुढं खुरपायचं दिसन का तुला? <laughs> दिसतंय का नाही? कांदा काढून घेशील. लय दगडीत का आमच्या वावरात.
मग
बाजरी उगली, पहिली बाजरी काढलेली, परत बाजरी उगली. एवढी खोंडी झाली आपली खुरपणी. एक 1:15 वाजलाय. हिने काढलं का गं तोंडाचं? अगं काढ की.
सीमा सीमा आहे ना
काय खरं नाही बाय. काय नाव ती सीमा?
हा तिचं नाव पायल अश्विनी.
अगं ए <laughs> एवढी लाज होती का? म्हणे टिकटॉक करू आपण. टिकटॉक टिकटॉक बंद झालंय. <laughs> काय खरं नाही बायाला. एक बाया लाज होती आमची, बाया नाही पोरगी आहे.
मला राग येत होतच द्यायचं.
काय असं लाज याचा राग येतो काय व्हिडिओचा? <laughs> एकदा दाखव तुझं तोंड, एकदाच दाखव, एकदाच दाखव. <laughs> दिसते मला नाकन दात दिसले. <laughs> ए उरका की, किती माग राहिल्यात. इकडे इकडं <laughs> आता घे बर झाकून.
आता निघला ना तोंड पण.
मी जवळून दाखवलं, आधी दाखवलं मी जवळून, मग बोलले. गप्पा चालल्यात गप्पा तिच्या मोठे मोठे नी.
ए समा, ए नाचू कर रे.
ए तू डोळा मार रे. डोळा कसं मारायचं? मार ना, मार ना मला. अरे अरे पडशील.
ए समा, डोळा मार.
डोळा मार ना, इकडे बघ ना, इकडे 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 माझ्याकडे बघ. हा मार मार डोळं. कसं मारायचं? कसं असं? कशी डोळे मारतो?
मार मावशी डोळा मार.
मार मार बरं डोळे.
मार बाय, मार डोळा मार मावशी.
डोळे मारतो रे. इकडे आपण झाली बघा सुट्टी आता. सकाळच्या 10ला येतात वावरात आणि संध्याकाळी 5ला सुट्टी घेतात. आणि आता आभाळामुळे आहे ना लईच लवकर दिवस जातोय. चला मग बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. चल टायगर बाय बाय कर, आपल्याला घरी जायचं ना, नाही तर येईन आपल्याला वाघ खायला. चल टाटा कर त्यांना. इथं टोचतंय टायगर.